हां, हा खी आहे. खी पण सारखाच राहतो दोन्ही, मोठा खी आणि लहान खी. खू, हा ऊ आहे. आणि हां, ऊ काढायचा असतो. ठीक आहे. हां हां खे, ख काढायचा आणि त्याला मात्रा द्यायची. खई मध्ये खे काढायचा, ख काढायचा आणि त्याला दोन मात्रा द्यायच्या. त्यानंतर खोमध्ये खा काढायचा, एक भरीव गाठ आणि एक पोकळ गाठ घे. हां, आणि त्याला मात्रा दे. खऊ काढताना खा काढ, एक भरीव गाठ एक पोकळ गाठ देऊन त्याला दोन मात्रा. ख काढ खम काढताना ख काढायचा, त्याला अनुस्वार द्यायचा. आणि खा काढताना ख काढायचा आणि त्याला दोन टिंब द्यायचे. ठीक.